बोरगाव जागीर गावकऱ्यांनी स्वस्त धान्य वाटप दुकानदाराला धरले धारेवर. उपविभागीय अधिकारी हरिश्चंद्र गवळी यांना देण्यात आले निवेदन. बोरगाव जहागीर तालुका Bhokardan या गावामध्ये स्वस्त धान्य घेण्यासाठी लाभार्थ्यांची रांग लागलेली असताना सदर ठिकाणी रांगेत उभे असताना नंबरावरून काही जणांत हाणामारी झाली. याबाबत उपविभागीय अधिकारी Bhokardan यांना गावकऱ्यांनी निवेदन दिले आहे. या निवेदनाची दखल घेत उपविभागीय अधिकारी यांनी तहसीलदार यांना स्वस्त धान्य दुकानदाराचा प्रस्ताव जिल्हा पुरवठा अधिकारी यांना तत्काळ सादर करण्यात यावा असे सांगण्यात आले आहे. बोरगाव जागीर या ठिकाणी सर्व गावकरी यावेळी उपविभागीय अधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी उपस्थित असताना JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलचे प्रतिनिधी प्रकाश सुरटकर यांनी घेतलेल्या प्रतिक्रिया.
मी बोरगाव जागीरची. मी राशनमध्ये आणायला गेले राशन की राशन मिळत नाही. 3-3 4-4 दिवस सकाळच्या 5 वाजेपासून नंबर लावावा लागते तरी दिवसभरही नंबर येत नाही. हां, माझी मुलगी पाठवली मी आज, तरी पण छटछट झाली मुलीची. 2 रुपये किलोचे गहू आम्हाला आज खायला भेटत नाही तर आम्ही आणा कुठून? हां, आम्हाला याला राशन मिळत नाही, हे आम्हाला न्याय पाहिजे.
माझं नाव शेख मुन्शी शेख कासम, गाव बोरगाव जागीर, तालुका Bhokardan, जिल्हा जालना. राशन दुकानदाराचे नाव राजू बंडूजी दांडगे. हा सदर व्यक्ती गोदाम दर महिन्याला काळ्याबाजार विकून टाकतो. माझं हाडचं ऑपरेशन व्हायले बेंगलोरला, लाईनमध्ये उभा राहतो लागतो मला 6-6 घंटे 12-12 घंटे मी लाईनमध्ये उभं राहू शकत नाही. मग हाडमुळं मी दोनदा तीन चक्कर त्या दारी पडलो, त्यांना मला लोटलाट केली. मला
चंद्रप्रभा विष्णू कुदर. आम्ही दर महिन्याला येत होतो, आम्हाला राशन कधी भेटतच नाही. दर महिन्याला आलो 3-3 दिवस चकरा मारतो, नंबर लावतो आणि घरी जातो. ते म्हणतो मग तोंड पाहिले आता तुम्ही इथं दररोज बी आलो की आलो बी तोंड पाहिले तरी घरी जातो, पण राशन काही भेटत नाही. ही नेहमीची बोंब आहे आम्हाला. आज बी आलो तर त्या पोरीला मारलं, आम्ही साऱ्या बाया बिना अन्न पाण्याची इथं येईल. आता त्याला काय इलाज आहे? आता इथं येऊन आता पुन्हा घरी जाणे दाती इसकतच, पुन्हा रासायन नाहीच.
राशन किती दिवसापासून भेटत नाही तुम्हाला?
आम्हाला नेहमीच नाही, आम्ही आमचं गरज पडत नाही, पण कधी मध्ये येतो तर आम्हाला ते बी भेटत नाही.
सरकारी अधिकारी कोणी येऊन तपासणी करत नाही का राशन दुकानची?
कोणी करत नाही आमच्या गावात, काही नाही आम्हाला काहीच करत नाही कोणी.
तुम्हाला विचारपूस केली नाही का आतापर्यंत?
सरपंच चालले गेले, पोलीस पाटील चालले गेले, आम्ही बाया बाया इथं आलो, हे माणसं मागून आले.
नाही, मिळतच नाही. म्हणजे अतिशय गर्दी असल्यामुळे तिथं थांबत नाही आणि होऊन जातं, त्यामुळं आम्हाला भेटत नाही.
राशन पण कमी प्रमाणात आणते ना, जेवढा कोटा आहे तेवढा आणत नाही ना.
हां, मला राशन भेटायला खूप त्रास होतो, कारण गर्दी खूप असते आणि बगर जेवल्यास तिथं काही जास्त वेळ थांबत नाही माणूस. घरी गेल्यावर परत गर्दी वाढते. याला कुठंतरी आम्हाला न्याय भेटायला पाहिजे म्हणून आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्या दारी आज पूर्ण गावाला आलेलो आहे. तरी साहेबांनी याची पूर्णपणे दखल घ्यायला पाहिजे आणि आमच्यावर एक प्रकारचे उपकार म्हणलं तरी चालेल, अन्याय झालेला तर हा अन्याय दूर व्हायला पाहिजे साहेब.
माझं नाव विष्णू पाटील लोखंडे. मी या तालुक्याचं संभाजी ब्रिगेड तालुका म्हणून काम करतो. या आमच्या गावामध्ये जो राशन दुकानदार आहे त्याचं नाव आहे राजू बंडू दांडगे. हा आमच्या गावामध्ये सर्वच जाती धर्माच्या लोकांना, जे खास करून जे गरीब लोक आहे त्यांना राशन देत नाही आणि ज्यांची अवस्था चांगली आहे त्या लोकांना राशन देत होतो आणि गरीब व्यक्तींना राशन देत नाही. काही लोक आम्ही समाजाचं काम करत असताना काही लोक आमच्याकडे येतात आणि म्हणतात का हो तुम्ही सर्व जाती धर्माचं काम करता, मग हा आम्हाला राशन का देत नाही? पण याच्यात कुठेतरी पक्षपात किंवा कुठल्या तरी सामाजिक व्यक्तीचं, नेत्याचं कुठेतरी हात असल्यामुळं तो ह्या गावामध्ये राशन देत नाही. तरी मला वाटतं आपले ADM साहेब यांनी याकडं लक्ष द्यावे आणि लोकांना न्याय मिळवून द्यावे.
मी नारायण त्र्यंबकराव सोन्नी पाटील, आपले स्वातंत्र्य सैनिक आजे पंजे बोरगाव जागीर त्यांच्या नावावर होऊन गेले, तरी आजपर्यंत असे प्रकार गावामध्ये घडले नाही. पूर्ण भारतामध्ये कामाच्या निमित्तानं मी फिरलेलो आहे, ड्रायव्हर म्हणून काहीतरी गाडीवर निमित्तानं कामानिमित्त फिरलेलो आहे. पण माझ्या गावात जर असे कृत्य होत असतील तर हा प्रकार काही चांगला नाही. आणि मी प्रत्येक नेत्याला भेटून आलेलो माणूस आहे, फार अनुभवी माणूस आहे मी. मला सुद्धा 14 ते 15 वर्षापासून फक्त पत्नीचंच नाव आहे आणि आमचे नाव गायब झालेले आहे. पहा, एवढा मोठ्या एकेकाळी जागिरी भोगलेला माणसाचा मी वारस नातू या नात्यानं सांगू इच्छितो, असे प्रकार काही भविष्यात चांगले नाही. हे कुठेतरी अधिकारी लोकांना शहानिशा करून पूर्णत्वाकडे न्यायला पाहिजे आणि गावामध्ये असे डबल प्रकरण असे काही उघडकीस यायला नाही पाहिजे आणि घडायला सुद्धा नाही पाहिजे. मी प्रत्येक वेळेस सरकारला असं एक अल्टिमेटम देत असतो माझं स्वतंत्र, की माझ्या गावामध्ये वेळोवेळी असे प्रसंग यायला नाही पाहिजे. परंतु काय आता 14-15 वर्ष झाले मला Bhokardanला राहून सुद्धा इथे माझ्या पत्नीचंच नाव आहे. वेळोवेळी मी राशन दुकानदाराला यायला अर्ज फाटे केले, परंतु काही उपयोग झाला नाही. आणि आज गाव आल्यामुळं मला सुद्धा यावं लागलं. माझाही कुठंतरी हे समजा अनावर झाला आणि माझ्या आजा पंजाचे जे उपकार होते ते गैर जाऊनही सरकारनं गावाकडे.
Jagrut Maharashtra, Prakash Suratkar, Bhokardan, Jalna.